नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. काठपदर सिल्कची असो, फॅन्सी डिझायनर असो किंवा डेलीवेअरची असो, एखादी तरी पिवळ्या रंगाची साडी ही आपल्या प्रत्येकीकडेच असते. तर या पिवळ्या रंगाच्या साडीवर नेहमीचेच पिवळ्या रंगाचे रनिंग ब्लाऊज न घालता आपण वेगळा लुक करण्यासाठी कोणत्या रंगाचे ब्लाऊज घालू शकतो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1 आहे पिवळ्या रंगाच्या साडीवर पर्पल किंवा जांभळ्या रंगाचे ब्लाऊज. पिवळ्या रंगाच्या साडीवर कॉन्ट्रास्ट मॅच म्हणून पर्पल रंगाचे ब्लाऊज हे खूपच आकर्षक आणि उठावदार दिसते. नंबर 2 आहे पिवळ्या रंगाच्या साडीवर गुलाबी रंगाचे ब्लाऊज. पिवळ्या रंगाच्या साडीवर गुलाबी रंगाचे ब्लाऊज हे सध्याचे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे. सध्या तर ब्रायडल लुक्समध्ये देखील पिवळ्या आणि गुलाबी रंगाचे कॉम्बिनेशन हे जास्त प्रमाणात पाहायला मिळते. नंबर 3 आहे पिवळ्या रंगाच्या साडीवर व्हाईट किंवा पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज. सध्या बऱ्याच जणी या पिवळ्या रंगाच्या फॅन्सी साड्यांवर व्हाईट किंवा पांढऱ्या रंगाचे ब्लाऊज घालताना दिसून येतात. नंबर 4 आहे पिवळ्या रंगाच्या साडीवर हिरव्या रंगाचा ब्लाऊज. पिवळ्या साडीवर हिरव्या रंगाचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूप पारंपरिक आणि उठावदार वाटते. आणि सध्या तर नेट, ऑर्गन्झा अशा फॅन्सी साड्यांमध्ये देखील पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. नंबर 5 आहे पिवळ्या रंगाच्या साडीवर रेड किंवा लाल रंगाचा ब्लाऊज. पिवळ्या साडीवर लाल ब्लाऊज हे एक एव्हरग्रीन कॉम्बिनेशन आहे. पिवळ्या साडीवर जर तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट करून घातला तर तुम्हाला पारंपरिक आणि ब्राईट लुक मिळेल. नंबर 6 आहे पिवळ्या रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचा ब्लाऊज. साडी आणि ब्लाऊज मध्ये सध्या हे कॉम्बिनेशन सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. नंबर 7 आहे पिवळ्या रंगाच्या साडीवर ब्लॅक किंवा काळ्या रंगाचा ब्लाऊज. ड्रेसेसमध्ये तसंच साडी आणि ब्लाऊज मध्ये देखील पिवळ्या आणि काळ्या रंगाचे कॉम्बिनेशन हे नेहमीच ट्रेंडमध्ये असते. जर तुमच्याकडे ब्लॅक कलरचा एखादा फॅन्सी ब्लाऊज असेल तर तो तुम्ही पिवळ्या रंगाच्या साडीसोबत नक्की ट्राय करू शकता. नंबर 8 आहे पिवळ्या रंगाच्या साडीसोबत स्काय ब्ल्यू किंवा आकाशी रंगाचा ब्लाऊज. नंबर 9 आहे पिवळ्या रंगाच्या साडीसोबत गोल्डन रंगाचा ब्लाऊज. नंबर 10, पिवळ्या साडीवर तुम्ही अशा प्रकारे एखादा मल्टी कलर प्रिंटेड ब्लाऊज देखील घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.